मित्रांनो, मधुर शीळ मारणाऱ्या या पक्षाबद्दल माहीत आहे का तुम्हाला? मित्रांनो, दुपारी ऑफिसचं लंच आटपल्यानंतर मी खाली फेरफटका मारण्यासाठी आलो आणि समोरच्या बिल्डिंगच्या वॉलवरती मला हा एक छोटासा पक्षी दिसला. त्याच्या हालचाली पाहून मी कुतूहलाने त्याचा व्हिडिओ काढू लागलो. त्यानंतर मी विकिपीडिया, गुगल, जेमिनी यावरती या पक्ष्याविषयी अधिक माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला. त्यातून मला असं आढळून आलं की या पक्षाचं नाव ओरिएंटल मॅकपी रॉबिन असं आहे. या पक्षाला मराठीमध्ये दयाळ असे म्हणतात. हा एक अतिशय सुंदर मधुर आवाजासाठी प्रसिद्ध असलेला पक्षी आहे आणि हा बांगलादेशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. आता बांगलादेशी आपल्या भारतामध्ये येतात, आता त्यांच्या जोडीला पक्षीही येऊ लागले. असो, माणसापेक्षा पक्षी नक्कीच चांगले. हा साधारण बुलबुल एवढा सुमारे 20 ते 23 सेंटीमीटर लांबीचा पक्षी आहे. नर दयाळ काळा आणि पांढऱ्या रंगाच्या मिश्रणाचा असतो. त्याचे डोके, मान, पाठ काळी असते, तर पोट पूर्णपणे पांढरं असते. पंखावर एक चमकदार पांढरा पट्टा असतो. मादीचा रंग नरापेक्षा थोडा वेगळा राखाडी असतो. खाताना किंवा स्थिर बसल्यावर दयाळ आपली शेपटी सतत वरखाली हलवत असतो. रॉबिन म्हणजे दयाळ पक्षाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याचा सुंदर आणि मधुर आवाज. तो पावसाळ्यात झाडीतून सुरेख आवाजात गातो. एखादी सुरेल शीळ वाजवल्याप्रमाणे तो आवाज काढतो आणि त्याच्या शिळीमध्ये विविधता असते. इतर पक्ष्यांच्या आवाजाची नक्कल करण्याची क्षमताही त्याच्यामध्ये असते. हा पक्षी भारतात राजस्थानच्या रखरखीत प्रदेश सोडून सर्वत्र आढळतो. डोंगराळ भागात 1220 मीटर उंचीपर्यंत सापडतो. मनुष्यवस्तीच्या आसपास, उद्यानामध्ये, घराभोवती, बागांमध्ये आणि पानझडीच्या जंगलातही तो दिसतो. दयाळ हा प्रामुख्याने कीटकभक्षी पक्षी आहे. तो विविध प्रकारचे कीटक आणि अळ्या खातो. तो जमिनीवर खाद्य शोधतो किंवा उडता उडता कीटक पकडतो. काही वेळा तो छोटी फळे आणि बेरीज देखील खातो. दयाळ या पक्षाचा सरासरी आयुष्यमान सुमारे 10 वर्ष असते. त्याच्या मधुर गाण्यामुळे अनेक ठिकाणी त्याला पिंजऱ्यातूनही पाळले जाते.